आज चाळीसगाव EPF 95 ज्येष्ठ नागरिकांची सेवानिवृत्तांची मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये सर्व चालू वाढीव पेन्शनच्या संदर्भामध्ये आढावा घेण्यात आला व भावी काळामध्ये मेळावा घेण्याचे व लोकांना जागृत करण्याचे काम करण्याचं ठरवण्यात आले व लवकरच आपली पेन्शन वाढ होईल व सरकारला ते देणं भाग पडेल अशा प्रकारचा विश्वास माननीय जोर्वेकर साहेब यांनी व्यक्त केला. जय हिंद.
आज या ठिकाणी राष्ट्रीय वस्त्रोद्योग कामगार संघटनेची EPS 95शी संबंधित सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची या ठिकाणी आदरणीय ज्येष्ठ कामगार नेते पावीसकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली. गेल्या अनेक वर्षापासून EPS 95 कर्मचाऱ्यांचा पेन्शन वाढीचा जो काही प्रश्न आहे, त्या प्रश्नाच्या अनुषंगाने राष्ट्रीय नेते अशोक राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी दिल्ली असेल, मुंबई असेल, शिर्डी असेल, जळगाव असेल, चाळीसगाव असेल या ठिकाणी आंदोलनं झाली. या आंदोलनामध्ये लोकप्रतिनिधी देखील त्यावेळेस आम्हाला सपोर्ट केला. लोकसभेत देखील या प्रश्नाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी चर्चा झाली. मात्र आजही पेन्शन वाढीचा जी काही मागणी आहे तो प्रश्न निकालात त्या ठिकाणी निघत नाही. परंतु अलीकडच्या काही बातम्या पाहिल्यानंतर पंतप्रधानांसोबत झालेली मीटिंग, श्रममंत्री जे त्यांच्यासोबत झालेली मीटिंग, ह्या सगळ्या पाहिल्यानंतर आणि लोकसभेत सत्ताधारी असेल, विरोधी पक्षाची जी काही, त्या अनुषंगाने असा विश्वास निर्माण झालेला आहे की आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आमच्या या देशातल्या देशभरातल्या 68 लाख EPS 95 संबंधित सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी न्याय देतील, त्यांच्या पेन्शनवाढीचा प्रश्न त्या ठिकाणी सोडवतील. लवकरच मार्चच्या अगोदर केंद्रीय अर्थसंकल्प त्या ठिकाणी अधिवेशन सुरू होत आहे. या अधिवेशनामध्ये हा प्रश्न मार्गी लागेल असं मला वाटतं. परंतु मला या ठिकाणी असं स्पष्टपणे नमूद करावं असं वाटतं, देशभरातले जे काही लोकसभेचे प्रतिनिधी आहेत, खासदार आहेत, राज्यसभेचे जे काही प्रतिनिधी खासदार आहेत, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ज्या पद्धतीनं आपण चर्चा करता, आंदोलनं होतात, तसं सेवानिवृत्त जे काही कर्मचारी आहेत EPS 95शी संबंधित, यांच्या न्याय हक्कासाठी त्यांना न्याय देण्यासाठी आपण आपली भूमिका त्या ठिकाणी घेतलं पाहिजे आणि सरकारला या संदर्भात प्रश्न विचारले पाहिजे. आणि म्हणून हा संघर्ष गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. या संघर्षाचं फलित निश्चितच त्या ठिकाणी चांगलं निघेल असं मला वाटतं, परंतु सरकारची जी काही मानसिकता आहे ती बदलली पाहिजे. आणि म्हणून सत्ताधारी पक्षाच्या भाजपच्या नेत्यांनाही, खासदार असतील, आमदार असतील, त्यांनाही आमचं आव्हान आहे की हे सर्व तुमच्याच कुटुंबातले आज जे काही EPS 95शी संबंधित जे कर्मचारी आहेत देशभरातल्या सर्व राज्यांमध्ये, हे तुमच्याच कुटुंबातले आहेत, त्यांना न्याय देण्याची भूमिका आपण त्या ठिकाणी घ्यावी. आज या ठिकाणी जी काही आमची मिटिंग झाली ही कार्यकारिणीची मिटिंग झाली. लवकरच मेमध्ये सर्वसाधारणतः जळगाव जिल्ह्याचा EPS 95शी संबंधित सर्व सेवानिवृत्त कामगारांचा सर्व क्षेत्रातल्या एक मेळावा या ठिकाणी जिल्हा पातळीवर आम्ही घेणार आहोत. आदरणीय आपल्या राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे असतील, आदरणीय खासदार स्मिताताई असेल, आपल्या तालुक्याचे आमदार मंगेश चव्हाण असतील, मागचे जे काही असतील पालकमंत्री जे काही नव्याने होतील ते असतील, गिरीश भाऊ असतील, आजी माजी जे काही संसद सदस्य असतील, आमदार असतील, या साऱ्यांना आम्ही त्या ठिकाणी बोलवणार आहोत आणि त्यांना आम्ही सांगणार आहोत की तुम्ही आमच्या या लढ्यामध्ये आमच्याबरोबर या, आमचा प्रश्न सोडवण्यासाठी मदत करा. हा संघर्ष अतिशय टोकाचा होणार आहे. या संघर्षामध्ये जर काही कर्मचाऱ्यांचं कमी जास्त झालं तर त्याची जबाबदारी सरकारची आहे असं मी या ठिकाणी सांगतो.